नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पगारी नेते संजय राऊत यांनी आज माहिती दिली की संभाजीनगरमध्ये उबाठा गटाच्या वतीने हंबरडा मोर्चा काढण्यात येणार आहे. खरं तर हा हंबरडा मोर्चा नाही, तर हा उबाठा गटाचा आरडा ओरडा आहे. ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ झाला, यांनी दमडीची मदत देखील मराठवाड्यातील शेतकऱ्याला केली नाही. बांधावर गेले आणि माझे हात रिकामे आहेत अशा पद्धतीचं सांगितलं. त्या उलट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलं आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत आहे. माझ्या कोंढा गावातील काही शेतकऱ्यांचे मला फोन आले आणि त्यांनी सांगितलं की नांदेड जिल्हा यातून वगळला गेला. त्याची माहिती तातडीनं मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना दिली. त्यानंतर आज सुधारित जी आर निघून मराठवाड्यातील प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे, भरपाई दिली जाणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसोबत देवाभाऊ आहेत, तर फक्त आरडाओरडा करण्याचं काम उबाठा गटाच्या वतीनं केलं जात आहे. आरडाओरडा केल्यापलीकडं यांना काहीही समजत नाही. त्यामुळं उबाठा गटाचा उद्याचा मोर्चा हंबरडा मोर्चा नाही, तर आरडाओरडा आहे.
शेतकऱ्यांच्या हाती भोपळा दिला आहे आणि पंतप्रधानांच्या पीएम केअर फंडातून मदत करावी असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या हातात उबाठा गटानं भोपळा दिला होता. शेतकऱ्यांची फसवणूक उबाठा गटानं केली होती. तुम्हाला आठवत असेल, महाविकास आघाडीचं सरकार असताना अडीच वर्षामध्ये जेवढी मदत झाली नाही त्याच्यापेक्षा तीन पट मदत देवेंद्रजी फडणवीस यांनी या एका वर्षामध्ये केलेली आहे. जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे मराठवाड्यासाठी घोषित झालंय आणि त्याचा फायदा नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्यांना होणार आहे. भोपळ्याची भाषा संजय राऊत यांनी करू नये. चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक नावाची गोष्ट आम्ही लहानपणी ऐकली होती आणि म्हातारीकडे जाऊन कशा पद्धतीनं गलेलठ्ठ गब्बर झाल्याची गोष्ट देखील आम्ही ऐकली होती. अशा पद्धतीनं जे लोकांचे पैसे लाटून गब्बर झालेत त्यांनी भोपळ्याची भाषा करू नये. शेतकऱ्यांना मोठी मदत मिळाली आहे. उलट तुम्ही शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम, तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम केलं होतं, याचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी भोपळ्याबद्दल बोलू नये.
संजय राऊत यांनी खूप मोठा आरोप देखील केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे हे गुंडांची टोळी चालवतात, कॅबिनेट चालवत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
कॅबिनेट म्हणजे गुंडाची टोळी आहे अशा पद्धतीचं पगारी नेते संजय राऊत यांचं वक्तव्य आहे. ज्या वेळेला हे सगळे शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे यांचे हे शिवसैनिक आहेत, तुमच्यासोबत जेव्हा हे शिवसैनिक होते तेव्हा ते योग्य होते का? तुमच्यासोबत रामदास भाई होते तेव्हा योग्य होते का? तुमच्यासोबत योगेशजी कदम होते तेव्हा ते योग्य होते का? आज ते भारतीय जनता पार्टी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा, यांचे विचार पुढे नेण्याचं काम करतायत, तर तुम्ही त्याला गुंड म्हणतायत? तुम्हाला त्याची लाज वाटली पाहिजे. जेव्हा ते तुमच्यासोबत होते तेव्हा साधू संत आणि बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढे जाण्याचं काम भारतीय जनता पार्टीसोबत करतायत, तर त्यांना गुंड म्हणताय तुम्ही. खरं तर जनतेनं त्याचं उत्तर दिलेलं आहे. संजय राऊत गुंडांना घेऊन चालण्याचं काम तुम्ही केलं होतं. नाशिकमध्ये तुमच्या रूपानं कशा पद्धतीनं गुंडगिरी चालवली जात होती, कशा पद्धतीनं नाशिककरांना लुटण्याचं काम तुमच्या काही कार्यकर्त्यांनी तुम्ही संपर्क प्रमुख असताना केलं होतं, हे महाराष्ट्राने बघितलंय. त्यामुळे गुंडगिरीची भाषा संजय राऊत यांना शोभत नाही.
मराठवाड्याच्या संदर्भात संजय राऊतांनी हा पण मोठा आरोप केला की हे सरकार निजामाचं बाप आहे का, असा सवाल त्यांनी केला.
निजामांची राजवट ही उद्धवजी ठाकरे यांच्या काळामध्ये होती. सर्वसामान्य माणसाला लुटणं, सर्वसामान्य माणसाकडनं शंभर कोटीची वसुली करणं याला निजामांची राजवट म्हणतात. एक कार्टून फॉरवर्ड केलं तर डोळा फोडणं याला निजामांची राजवट म्हणतात. एखाद्या पत्रकारानं विरोधात बातमी दिली तर त्याला घरातून जाऊन अटक करणं याला निजामांची राजवट म्हणतात. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्याला दमडीचीही मदत न करणं याला निजामांची राजवट म्हणतात. आणि संजय राऊत, निजामांची राजवट तुमच्या काळामध्ये होती. आम्ही लोकांच्या हिताचं काम करतो आणि निजामांना सळो की पळो करून कसं सोडायचं हे आमच्या बापजात्यांना, आमच्या आजोबांना माहीत आहे. माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांनी निजामांच्या विरोधामध्ये लढा दिला आणि मराठवाड्यातून निजामांना पळवून देखील लावलेलं आहे. त्यामुळं तुमच्यासारख्या निजामरूपी शासकांना त्यावेळेला महाविकास आघाडी सरकारला जनतेनं पळवून लावलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला निजामांची भाषा आवडते. त्या खऱ्या अर्थानं निजामांची राजवट तुमची होती, तर लोकाभिमुख, लोकांचं सरकार, लोकांसाठी मदत करणारं सरकार म्हणून देवाभाऊंचं नेतृत्व आहे. त्यामुळंच शेतकऱ्यांना भरघोस मदत मिळते.
भाजपला त्यांनी गुंडांना पोसणारा, भ्रष्टाचारांना पोसणारा म्हणून असं नाव दिलंय.
भ्रष्टाचाराबद्दल संजय राऊत यांनी बोलणं म्हणजे सगळ्यात मोठा विनोद आहे. ज्यांनी पत्राचाळीमधून जवळपास दीड हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला, महाविकास आघाडीचं सरकार असताना रोज शंभर कोटी रुपये वसूल केले जायचे, जवळपास याचा हिशोब लावला तर अडीच वर्षामध्ये साडेनऊ लाख कोटी रुपये जमा होतात. अशा पद्धतीचं साडेनऊ लाख कोटी रुपयाचा घोटाळा ज्यांनी अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केला, त्यांनी भ्रष्टाचाराबद्दल बोललं, त्यांनी गुंडगिरीबद्दल बोलणं, वाझे काय लादे नाही का हे वाक्य कुणाचे आहे? तो संजय राऊत विसरलेत का की वाझे काय लादे नाही का म्हणून त्यांची पाठराखण करणारे मुख्यमंत्री कोण होते? त्यांना गुंडगिरीची भाषा करण्याचा अधिकार नाहीये. ज्यांनी पत्राचाळीमध्ये घोटाळा केला, ज्यांनी कोविडमध्ये लोकांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम केलं, त्या संजय राऊत यांनी भ्रष्टाचाराबद्दल बोलू नये. भ्रष्टाचाराने बरबटलेले हात हे संजय राऊतांचे आहेत.
मुरलीधर मोहोळ हे पत्रकारांना उत्तर न देताच निघून गेले, याच्यावर तुमचं.
खरं तर काल मुरलीधर मोहोळ यांची पत्रकार परिषद एकता दौडबद्दल होती. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने युनिटी रन निघते आणि त्याबद्दलची पत्रकार परिषद होती. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना भान असतं की ज्यासाठी पत्रकार परिषद घेतली त्याबद्दलच बोलावं. संजय राऊत यांच्यासारखं पत्रकार परिषद एका मुद्द्यावर घ्यायची, बडबड तिसऱ्याच मुद्द्यावर करायची, अशी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची परंपरा नाही. मुरली अण्णा सगळ्याच प्रश्नाच्या उत्तरं द्यायला समर्थ आहेत, परंतु ती पत्रकार परिषद ही एकता दौडबद्दल होती, त्यामुळं त्यांनी काल उत्तर देणं टाळलं. संजय राऊत, तुमच्या गुंडगिरीच्या भाषेला तुम्ही कशा पद्धतीनं गुंडगिरी करता, तुमच्यासोबत कोण कोण गुंड आहेत, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी मुरलीधर मोहोळ समर्थ आहेत, तुम्ही त्यांच्या नादाला लागू नका.
ब्रिटनचे पंतप्रधान हे शिंदे गटात प्रवेश करणार आहे असा टोला संजय राऊत यांनी लगावला.
खरं तर सन्माननीय ब्रिटनचे पंतप्रधान सर टार्म सर स्टार्मर हे काल मुंबईमध्ये आले होते. दोन दिवसांचा त्यांचा दौरा होता. एरवी संजय राऊत असं म्हणायचे की मुंबईचं महत्त्व कमी केलं जातं, मुंबईला कुठलाही आंतरराष्ट्रीय दर्जाचा नेता येत नाही, अशा पद्धतीची ओरड संजय राऊत यांच्याकडनं सातत्यानं केली जाते. परंतु आपण बघितलं असेल, ब्रिटनचे पंतप्रधान दोन दिवस फक्त मुंबईमध्ये आले होते. मुंबईचं महत्त्व वाढवण्यासाठी ते मुंबईमध्ये आले होते. एरवी तुम्ही नाकाने कांदे सोलता आणि मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे नेते येत नाहीत म्हणून टिमकी वाजवता, आणि अशा पद्धतीनं ब्रिटनचे पंतप्रधान मुंबईमध्ये आले असताना आणि दोन दिवस मुंबईच्या विकासासाठी दोन दिवस मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचे करार ब्रिटनचे पंतप्रधान आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यामध्ये झालेले असताना तुम्ही अशा पद्धतीनं आपल्याकडे आलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जांच्या पाहुण्याचा अपमान करण्याचा नालायकपणा संजय राऊत जर करत असतील तर यासारखं दुसरं दुष्कृत्य नाहीये. ब्रिटनच्या पंतप्रधानांबद्दल तुम्ही काय बोलताय?
तुम्ही एकनाथजी शिंदे यांचा अपमान करत नाहीत तर ब्रिटनच्या पंतप्रधानांचा अपमान करतायत, सर टार स्टार्मर यांचा अपमान करतायत. अशा पद्धतीनं आपल्याकडे जे पाहुणे आलेले असतात आणि त्यांना तुम्ही कुठल्या तरी गटामध्ये प्रवेश करणार आहेत का असं म्हणून तुम्ही हिणवत असाल तर संजय राऊत तुमचा हा नालायकपणा आहे. एरवी मुंबईमध्ये कुणीही आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाहुणा येत नाही म्हणून तुम्ही नाकाने कांदे सोलता, खडे फोडता आणि आता दोन दिवस ब्रिटनचे पंतप्रधान मुंबईमध्ये आले, पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये आले आणि मुंबईचं महत्त्व वाढत असेल, त्याच्यामुळं मुंबईचा अभिमान वाढत असेल, मुंबईचा त्याच्यामुळे विकास होत असेल, मुंबईमध्ये इन्व्हेस्टमेंट येत असेल तर तुम्ही त्या पंतप्रधानांचा अपमान करताय. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याकडे जे पाहुणे म्हणून आलेत त्यांचा अपमान करताना उद्धवजी ठाकरे यांना देखील मला सवाल विचारायचा आहे. ब्रिटनच्या पंतप्रधानांचा संजय राऊत यांनी अपमान केलेला आहे, तुम्हाला हा अपमान मान्य आहे का? याचं उत्तर उद्धवजी ठाकरे यांनी दिलं पाहिजे.
पुण्याचे घायवळ हे भाजपाचे कार्यकर्ते आहे. गेल्या काही दिवसापासून त्यांचं नाव चर्चेत आहे. जो काही पुण्यामध्ये राडा होतो त्या संदर्भात, तर ते भाजपचे कार्यकर्ते असल्याचा आरोप केलेला आहे.
घायवळ हे कुणाचे कार्यकर्ते आहेत हे कालच मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. रोहित पवार यांच्याबरोबरचे फोटो, रोहित पवार घायवळला घेऊन कुठे कुठे काय काय करत होते, कशा पद्धतीनं रोहित पवार यांच्या टँकरचं लोकार्पण करण्याचं काम घायवळ यांनी केलं होतं, घायवळ यांच्या व्यासपीठावर देखील होते. घायवळचं कौतुक करतानाचे अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेले आहेत. त्यामुळं घायवळ कुणाचा कार्यकर्ता आहे, घायवळला पाठीशी कोण घालतंय याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालेलं आहे. जो कोणी महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी करेल त्याला निश्चितपणे शिक्षा केली जाईल.
नवी मुंबई विमानतळाच्या बाबत पुन्हा त्यांनी वारंवार उल्लेख केला आहे की दिबा पाटलांचे नाव देण्याला भाजपचाच विरोध आहे, असं संजय राऊतांनी पुन्हा आरोप केला.
नवी मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव दिलं जाईल याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. संजय राऊत यांना मला सवाल करायचा आहे. संजय राऊत, महाविकास आघाडीचं सरकार असताना तुम्ही काय म्हटलं होतं? तुम्ही असं म्हटलं होतं की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा प्रस्ताव गेलेला आहे, दिबा पाटील यांचं नाव आपण इतर कुठेतरी देऊ. ही भूमिका संजय राऊत यांची महाविकास आघाडीचं सरकार असताना होती. आता स्थानिकांच्या मागणीनंतर, भारतीय जनता पार्टीच्या मागणीनंतर लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं जाणार आहे. त्याबद्दल कुणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. फक्त संजय राऊत हवेत बाण सोडण्याचं काम करतायत, त्याच्या पलीकडे संजय राऊत यांना धंदा नाही. नवी मुंबईच्या विमानतळाचं एवढं मोठं उद्घाटन झालं, त्याचं कौतुक करणारं एक ट्विट संजय राऊतांनी केलं का हो? यांनी मेट्रो तीनला विरोध केला होता. मेट्रो तीन मधून काल जवळपास दीड लाख मुंबईकरांनी पहिल्या दिवशी प्रवास केला.
हा प्रवास करत असताना संजय राऊतांनी त्यांचं अभिनंदन केलं का? खरं तर मेट्रो तीन उद्धवजी ठाकरे यांच्या नाकर्तेपणामुळे उशिरा सुरू झाली. खरं तर देवाभाऊंचं सरकार सलग असतं तर चार वर्षापूर्वीच मेट्रो तीनचं उद्घाटन झालं असतं आणि रोज दीड लाख प्रवासी सुखकर प्रवास करू शकले असते. आता माझं संजय राऊतांना एक आव्हान आहे. संजय राऊत, मुंबईचा विकास कसा झालाय, मेट्रो तीन कशी सुरू आहे हे पाहण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत चला. एकदा आपण सामना कार्यालयापासून बी के सी पर्यंत मेट्रो तीननी प्रवास करू. तुमच्याकडे तिकिटाचे पैसे नसतील, मेट्रोचं तिकीट तुम्हाला काढायचं नसेल तर मेट्रोचं तिकीट मी तुमचं काढून देतो. आपण दोघंही सामना कार्यालयासमोरून मेट्रो तीनमध्ये प्रवास करायला सुरुवात करू आणि मातोश्रीपर्यंत प्रवास करत जाऊ आणि उद्धवजी ठाकरेंना सांगू की मेट्रो तीन सुरू झाल्यानंतर मुंबईकरांचा प्रवास कसा सुखकर झाला. संजय राऊत यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी हे माझं आव्हान स्वीकारावं, त्यांनी हे माझं चॅलेंज स्वीकारावं. मेट्रो तीन मध्ये आपण सामना कार्यालयापासून मातोश्रीपर्यंत प्रवास करू आणि उद्धवजी ठाकरेंना सांगू की चार वर्ष तुमच्यामुळे हा प्रकल्प रखडला होता, आज तो देवाभाऊंमुळे सुरू झालाय आणि त्याच प्रवासामुळं, मेट्रोमुळं मुंबईकरांना किती दिलासा मिळाला हे संजय राऊत आणि मी दोघंही जाऊन मातोश्रीवर सांगण्यासाठी तयार आहोत. फक्त संजय राऊतांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी हे माझं आव्हान स्वीकारावं.
असदुद्दीन ओवैसी यांची सभा झाली काल नगरमध्ये, त्यामध्ये त्यांनी सरकारवर टीका केलीच केली, मात्र त्यामध्ये इम्तियाज जलील यांनी तुमच्या सहकार्यातले म्हणजे पक्ष सरकारसोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्यावर त्यांनी खालच्या थरात भाषेचा वापर केला.
खरं तर अशा पद्धतीनं इम्तियाज जलील असतील किंवा असदुद्दीन ओवैसी असतील, हे खालच्या पातळीवर जाऊन टीका करणार असतील तर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल. हम एक है तो सेफ है याचा नारा देतोय. तुम्ही आमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम, तुम्ही धर्माच्या नावानं काही लोकांना फुगवण्याचं काम करत असाल तर इथला हिंदू म्हणून आम्ही प्रत्येक नागरिक एक आहोत. अशा पद्धतीनं आम्हाला तुम्ही आव्हान देणार असाल, धमकी देणार असाल तर त्याचं जशास तसं उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, हिंदुत्ववादी कार्यकर्ते सक्षम आहेत. एवढंच मला ओवैसीना आणि इम्तियाज जलील यांना सांगायचंय.
सर, त्या देशात आणि राज्यात आर एस एस जातीवादाचा अजेंडा चालू पाहतात.
कोण म्हणतं असं?
संजय राऊत.
संजय राऊतांना संघाबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काय आहे हे देशातील जनतेला, नागरिकांना माहिती आहे. राष्ट्र प्रथम आणि सगळ्यात शेवटी व्यक्ती हा अजेंडा घेऊन संघ काम करतंय. तर संजय राऊत म्हणजे मी स्वतः प्रथम आणि उद्धवजी ठाकरे नंतर, शिवसेना नंतर, उबाठा गट नंतर, अशा पद्धतीची भूमिका संजय राऊतांची असते. त्यांना राष्ट्र प्रथम हे धोरण कळणार नाही, त्यांना पाकिस्तान प्रथम हे धोरण कळेल. संजय राऊतांना सांगितलं की पाकिस्तान पहिला म्हणा तर संजय राऊत आनंदानं म्हणतील की हो पाकिस्तान पहिला.
पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणारे हे आहेत, त्यांनी संघाबद्दल बोलू नये. खूप खूप धन्यवाद.